हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर आज आहे वटपौर्णिमा, त्यामुळं खूप गडबड होती सकाळी. तर सकाळी उठल्याच्या नंतर मी काही ब्लॉग शूट केला नाही, डायरेक्टली स्वयंपाक करताना ब्लॉग शूट केलेला आहे. तर झालं असं की म्हणजे मला सगळं पटपट आवरायचं होतं, कारण की दोघेही झोपले होते. त्यामुळं एकदा झोपल्याच्या नंतर दोन अडीच तास काही उठत नाहीत, त्यामुळं म्हणलं की अगोदर सगळं लवकर आवरून घेऊयात. सण काही असला की आपल्याला ज्या एक्स्ट्राची कामं असतात म्हणजे, आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की खूप वेळ लागतो, त्यामुळं आज सकाळी लवकर उठले होते. त्यानंतर मग लगेच कामाला लागले, कारण की वडाला जायचा दीड वाजेपर्यंतच मुहूर्त होता, त्यामुळं बारा वाजेपर्यंत मला सगळं आवरून घ्यायचं होतं. पण तरी काही माझा बारा वाजेपर्यंत आवरलं नाही, म्हणजे बाकी सगळा स्वयंपाक झाला पण पोळ्या राहिल्या होत्या. सकाळी उठल्याच्या नंतर अगोदर माझं आवरलं आणि त्यानंतर मग लगेच मी स्वयंपाकाला लागले. अगोदरच जे जे स्वयंपाकासाठी लागतं तर त्याची तयारी मी अगोदरच करून ठेवली होती आणि गडबडीच्या नादामध्ये काही माझ्या लक्षात राहिलं नाही की आपल्याला ब्लॉगही शूट करायचा आहे, तर त्यामुळं ते राहून गेलं आणि अर्ध्यातच माझ्या लक्षात आलं की आपल्याला ब्लॉग शूट करायचा आहे. अगोदर मी असं ठरवलं होतं की वटपौर्णिमेच्या दिवशीचा ब्लॉग आपल्याला पूर्ण शूट करायचा आहे, आणि पण ते काही शक्य झालं नाही, म्हणजे माझ्या लक्षातच राहिलं नाही. मला असं वाटलं की दोघेही झोपले आहेत तर त्यामुळं आपण लवकर लवकर सगळी कामं आवरावीत, कारण की ते उठल्याच्या नंतर काही लवकर कामं आवरता येत नाहीत. पाच पाच मिनिटाला त्यांच्याकडे जावं लागतं आणि घ्यावं लागतं, आणि त्या नादामध्ये राहूनच गेलं. तर नंतर मग लक्षात आल्याच्या नंतर लगेच मी सेटअप लावलं, म्हणजे सेटअप म्हणजे ट्रायपॉडला मोबाईल लावला आणि शूट करायला लागले. त्यामुळं तुम्हाला माझा अवतारही व्यवस्थित दिसत नसेल. तर ज्या पण नवीन मम्मी झाले आहेत तर त्यांच्यासोबत हे दररोजचंच होत असतं, ते काही नवीन नाही. आणि त्यामुळं हेच कारण आहे की माझ्या चॅनलवरती व्हिडिओ रेग्युलर अपलोड होत नाहीत. म्हणजे मी व्हिडिओ शूट करून ठेवते पण एडिट करायला वेळ मिळत नाही, आणि त्यामुळंच असं होत आहे की माझ्या चॅनलवरती पहिल्यासारखे व्ह्यूज येत नाहीत. यूट्यूबचं असं आहे की आपण जर यूट्यूबवर दररोज काम केलं तर त्याच्या व्ह्यूज दररोजच्या दररोज वाढायला लागतात, आणि एक दिवस आड किंवा दोन दिवस आड जर आपण व्हिडिओ अपलोड केला तर ते त्यामुळं काय होतं की ज्या पण आपल्या पहिले व्ह्यूज येतात तर ते दिवसेंदिवस कमी कमी यायला लागतात. पण माझा दररोजचा प्रयत्न असतो की एकतरी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झाला पाहिजे. पण खरंच सांगू का, ते काही शक्य होतच नाही माझ्यानं. म्हणजे मी किती पण ठरवलं की दररोज चॅनलवरती एकतरी व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे, आपल्याला टाकायचाच आहे, पण व्हिडिओ एडिट करायला तेवढा वेळ मिळत नाही. तर तरी पण पूर्ण स्वयंपाक करायला मला साडेबारा वाजले होते.
तर त्यामुळं म्हणलं की आता काही पोळ्या होत नाही, तर पोळ्या राहू देते. आणि पाच निवद केले देवाला, गणपतीला, तुळशीला आणि मला सोबत न्यायला. त्यानंतर मग माझं पूजेचं ताट भरलं आणि लगेच मग मी आवरायला लागले. तर आवर पण माझं काही आवरणं लवकर होत नाही, कारण की मला काही साडी व्यवस्थित टापटीप नेसता येत नाही, त्यामुळे मला खूप वेळ लागतो. आणि तरी पण आज मी तरी पण अर्ध्या तासामध्ये माझं आवरलं. आणि आज डोकं धुतलं होतं, पण केस काय वाळले नाहीत. केस वाळवण्यासाठी मला काही वेळ नव्हता, तर त्यामुळं तसंच मी क्लचर लावलं आणि गजरा लावला. तर तुम्ही म्हणाल की हिनं तर जांभळ्या कलरची साडी काढली होती आणि ग्रीन कलरची का घातली? तर झालं असं की जांभळ्या कलर जांभळ्या कलरची जी साडी आहे तर तिचं असं झालं की तर त्या साडीचा ब्लाऊज पीस जो असतो तर तो पदराच्या साईडकडून होता. तर त्या मी आदल्या दिवशी बघितलं नाही, म्हणजे नवीनच साडी होती ती, काय उचलून बघितली नाही मी. घालायच्या टायमिंगला बघितलं तर ते ब्लाऊज पदराच्या साईडनं होता, म्हणून ती साडी घातली नाही. आणि मग नंतर मग ही ग्रीनच कलरची साडी घातली. तर लवकर आवरून काही फायदा झाला नाही माझा, कारण की बाहेर पाऊस येत होता. त्यानंतर मग पाऊस थांबण्याची वाट बघत होते, तर पाऊस काही थांबत नव्हता. मग म्हणलं की आपण एवढं आवरलं आहे तर चला दोन तीन फोटो काढूयात. मग फोटो काढले आणि तेवढ्यात पाऊस सुरूच होता, म्हणजे भुरभुर सुरू होती, तरी पण गेले. वड काही लांब नव्हता, घराच्या जवळच आहे. तर मी फ्रंट कॅमेरा लावून मी स्वतःचा चेहरा बघत होते, तर खूपच जाड दिसत होते आणि मग त्यामुळंच मला हसू येत होतं. आणि त्यानंतर मग वडाला गेले. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.